हिमालय किरीटिनीं ब्रह्मराजर्षिरत्नाढ्यां वन्दे भारतमातरम्। भारतसर्वकारस्य शिक्षामन्त्रालयः, अमरावती विश्वविद्यालयः, महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालयः तथा मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालयः इति एतासां सर्वासां संयुक्ततत्वावधानेन आयोजिते अस्मिन् भाषासम्मेलने तत्र भवतां सर्वेषां भाषाविदुषां, भाषाभ्यासकानां, भाषाप्रेमिणाम् अहं हार्दं स्वागतं व्याहरामि। अहं भाषायाः अभ्यासकः नास्मि, अहं साहित्यकारः अपि नास्मि। अहं भाषायाः आन्दोलनस्य कश्चन लघु कार्यकर्ता अस्मि। अतः अभ्यासकरूपेण अहमत्र न किमपि वदामि, अपि तु लघु कार्यकर्तृरूपेण स्वीयं मतम् अत्र उपस्थापयामि। मराठीमधून बोलेन, नाहीतर काही
चालते सर, संस्कृत चालते।
अस्तु अस्तु अस्तु, धन्यवादः। अहम् इदानीं यां भाषां वदामि तां भाषां भवन्तः सर्वे अपि सरलतया जानन्ति, यतः अस्माकं सर्वासां भाषाणां मूलम् एकम् अस्ति। अस्माकं सर्वासु भाषासु एका एव वाहिका प्रवहति, सा वर्तते अस्माकं भारतीया संस्कृतिः। वस्तुतः एतादृशानां भाषाणां सम्मेलनस्य किम् उद्दिष्टम् इति अत्र द्रष्टुं शक्यते। एकया कथया अहं मम व्याख्यानस्य प्रारम्भं करोमि। कस्मिंश्चित् राज्ये युद्धं प्रचलति स्म। युद्धे सर्वेपि सैनिकाः, सर्वेपि जनाः गतवन्तः युद्धं कर्तुं। कश्चन लेखकः ग्रन्थालये उपविश्य लेखनं करोति। एकः जनः वदति, अरे सर्वे जनाः युद्धं कर्तुं सीमां प्रदेशं गतवन्तः, भवान् ग्रन्थालये उपविशति, भवान् आत्मनः रक्षणं करोति, भवान् अपि गच्छतु, युद्धं करोतु। तदा एषः लेखकः वदति, भोः मित्र, केवलं राष्ट्रस्य रक्षणम् इत्यस्य अर्थः कः? राष्ट्रस्य रक्षणम् इत्युक्ते केवलं भूमेः रक्षणं न। राष्ट्रस्य रक्षणम् इत्युक्ते राष्ट्रे याः भाषाः सन्ति, राष्ट्रे याः संस्कृतयः सन्ति, तासां संस्कृतीनां तासां भाषाणां रक्षणम् इत्युक्ते अपि राष्ट्ररक्षणम्। अतः अहं मम कार्यं करोमि, भवान् भवतः कार्यं करोतु। पुनः यः लेखनीं चालयितुं शक्नोति सः खड्गम् अपि चालयितुं शक्नोति। अतः अहं मम ग्रन्थं समाप्य युद्धं कर्तुम् आगच्छामि। अद्य युनेस्को, अस्तु अस्तु, अहं चिन्तितवान् सर्वे संस्कृतस्य अर्थं जानन्ति। भाषासम्मेलने संस्कृतं नास्ति तर्हि भाषासम्मेलनस्य अर्थः कः? अतः युनेस्को या संस्थेद्वारे भाषेच्या लुप्ततेच्या दृष्टीनं जे वर्गीकरण केलेलं आहे त्याच्यामध्ये मुख्यतः चार प्रकार सांगितलेले आहेत. त्या चार प्रकारांमध्ये सुभेद्य म्हणजे आज ना उद्या या भाषेवरती गंडांतर येणार आहे. निश्चित लुप्तप्राय म्हणजे जी जवळपास संकटाच्या जवळ पोहोचलेली आहे. गंभीर लुप्तप्राय म्हणजे जी भाषा अंथरुणाला खिळलेली आहे आणि गंभीर संकटग्रस्त म्हणजे जी भाषा मरणासन्न आहे. अशा प्रकारे युनेस्कोनी भाषांचं लुप्ततेच्या आधारे वर्गीकरण केलेलं आहे. हे समजावून घेणे यासाठी आवश्यक आहे, कारण एखादी भाषा लुप्त होते म्हणजे त्या भाषेतले केवळ शब्द किंवा ध्वनी लुप्त होत नाही, तर त्या भाषेमध्ये असलेली संस्कृती आणि आपण जे भारतीय ज्ञान विज्ञान परंपरा असं म्हणतो, जी भारतातील प्रत्येक भाषेमध्ये विद्यमान आहे, प्रत्येक बोलीमध्ये विद्यमान आहे, ती समृद्ध परंपरा सुद्धा, ज्ञान विज्ञानाची परंपरा सुद्धा त्या भाषेबरोबर दिवंगत होते. यासाठी सगळ्या भाषांचं संरक्षण आणि संवर्धन आवश्यक आहे. कारण जर आपण पाहिलं की जनगणनेमध्ये 1961च्या जनगणनेमध्ये भारतीय भाषांचा जो आलेख आहे तो 1652 भारतीय भाषा त्यावेळी दर्शवल्या होत्या. मात्र 10 वर्षानंतर असं काय घडलं की 1971च्या भारतीय जनगणनेमध्ये केवळ 808 भाषा या शिल्लक राहिलेल्या आहेत. 50% भाषांचा क्षय 10 वर्षात झाला आणि 2011 पर्यंत या भाषांचा जो स्तर आहे तो 100 पर्यंत आलेला आहे. आणि युनेस्कोने इशारा दिलेला आहे की भारतातील गेल्या 50 वर्षामध्ये समाप्तप्राय ज्या भाषा आहेत त्या 220 आहेत आणि संकटग्रस्त भाषा आहे म्हणजे आज ना उद्या त्या मरणासन्न होणार आहे, अशा भाषांची संख्या आहे 197.
आणि भाषा संपली म्हणजे काय होतं याचं जिवंत उदाहरण, जिवंत म्हणजे मूर्त उदाहरण या ठिकाणी आहे. अंदमान समूह, ज्या अंदमान समूहातील एक समृद्ध भाषा होती बो भाषा, त्या बो भाषेतील अंतिम भाषिक व्यक्ती होती बोआ सिनियर. एषा बोआ सिनियर यदा दिवंगता, सा अन्तिमा व्यक्तिः आसीत्, एतया सह बो भाषा अपि दिवंगता. या भाषा सहस्रं वर्ष पुरातनी आसीत्, किन्तु अद्य बो भाषायाः एकोऽपि जनः जीवितः नास्ति। अतः बो भाषायाः सर्वं साहित्यं गतम्। पुनः या बोवा यांच्या अंतिम काळामध्ये यांच्यावर अशी खडतर परिस्थिती आली की त्यांच्यासोबत बो भाषेमधून संभाषण करण्यासाठी कुणीही व्यक्ती अस्तित्वात नव्हती. त्यांना इतर भाषा शिकून, आपल्याच देशामध्ये त्यांना इतर भाषा शिकून शेवटचा काळ हा घालवावा लागला. इतकी खडतर परिस्थिती या बो भाषेवरती आली होती. अशीच परिस्थिती आज ना उद्या, उद्या ना परवा आपल्यावरती येऊ नये यासाठी संपूर्ण भारतीय भाषांचं संमेलन करून भारतीय भाषा